shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात ज्येष्ठ अमावास्येला फारच महत्त्व आहे. येत्या 5 जुलैला आहे ज्येष्ठ अमावस्या, याला darshamavsya असंही म्हटलं जातं. प्रत्येक महिन्यात अमावास्या तिथीही येते, पण प्रत्येक अमावास्येचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. ज्येष्ठ महिन्यातील अमावास्या खूपच महत्त्वाची मानली जाते. असे मानले जाते की हा दिवस पूजेसाठी खूप खास आहे. त्याचबरोबर गंगा स्नान आणि पितरांना तर्पण अर्पण करण्यासाठी ही तिथी अतिशय शुभ मानली जाते. या अमावास्येनंतर आषाढ महिन्याला सुरुवात होते. ज्येष्ठ अमावास्येला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. हिंदू धर्मात ज्येष्ठ अमावास्येच्या दिवशी दान आणि स्नान करायला विशेष महत्त्व हे दिलं जातं. याशिवाय ज्येष्ठ अमावास्येला पवित्र नद्यांमध्ये स्नान करावे. तसेच या दिवशी गाय, कावळा आणि कुत्र्याला अन्न खाऊ घालावं. असं केल्याने आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचा ते आशीर्वाद देत असतात. अमावास्या तिथी आली की बरीच लोकं घाबरतात. असं वाटतं त्यांना की अमावास्या तिथी ही वाईट आहे, पण अमावास्या तिथी ही अतिशय शुभ आहे. जर आपल्या आयुष्यामध्ये असणारी नकारात्मकता, दोष, इडापिडा, वाईट शक्तींचा प्रभाव आहे तो दूर करायचा असेल तर अमावास्या तिथीला आपल्याला काही विशेष उपाय हे करण्याची गरजही भासत असते. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी काळे तीळ इथे अर्पण करायचे. हे तीळ अर्पण केल्यामुळे आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्ती होणार आहे. आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहून आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. ज्येष्ठ अमावास्येला शनी शश योग आणि सर्वार्थ सिद्ध योग जुळून येत आहेत. हे दोन्ही अतिशय शुभ योग आहेत. या मुहूर्तावर केलेल्या कामात यश मिळते, तसेच शनीची आपल्यावर कृपाही होत असते. ज्येष्ठ अमावास्येच्या दिवशी श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी आणि महादेवांची पूजाही केली जाते. पौर्णिमा असो किंवा अमावास्या, या दोन्ही तिथी माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. ही लक्ष्मी चांगल्या मार्गाने यावी, अलक्ष्मी होऊन घरात कलह घेऊन येऊ नये म्हणून विष्णूंची आराधना केली जाते. त्याचबरोबर महादेवांची आराधना केल्याने आपल्यावर कोणत्याही प्रकारचे संकट किंवा विघ्नसुद्धा येत नाही. त्याचबरोबर या दिवशी चंद्रदेवाच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. चंद्र हा मनाचा कारक असल्याने त्याचा मानवी मनाशी नजदीकचा संबंध आहे. अमावास्येला तोच अनुपस्थित असल्याने त्या दिवशी मनुष्याची मनस्थिती काही प्रमाणात अस्थिर असते. म्हणूनच तुम्ही पाहिलं असेल, अमावास्या म्हटलं की बरीच लोकं घाबरतात. त्यांना असं वाटतं अमावास्या हा दिवस वाईट असतो.
पण असं नाही आहे. अमावस्या तिथी ही अतिशय शुभ आहे आणि जर या शुभ तिथीमध्ये आपण काही विशेष प्रभावी उपाय केले तर त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, कोणी आपल्यावर नजर लावली असेल, करणी बाधा केली असेल, इडापिडा केली असेल, तर या सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्याकरता हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. तुम्ही पाहिलं असेल बऱ्याचदा आपल्या घरामध्ये अचानक आजारपण येतं, अचानक संकटही एका पाठोपाठ येऊ लागतात, मुलं वारंवार आजारी पडत आहेत किंवा आपल्या घरामध्ये भांडणं व्हायला लागतात, चिडचिड व्हायला लागते, अमावास्या जवळ आली की हे सगळे समस्या ज्या आहेत त्या निर्माण व्हायला लागतात. आणि म्हणूनच आपल्याला हा जो प्रभावी उपाय आहे तो करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जी अशांतता आहे, जी अलक्ष्मी आहे, ती आपल्या घरातनं काढता पाय करून निघून जाईल आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होणार आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये असणारे जे दोष आहेत ते सुद्धा नष्ट होण्यामध्ये मदतही मिळणार आहे. तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी 4 वाजल्यापासून संध्याकाळी 7:30 वाजेपर्यंत करू शकता. तर ह्या उपायाकरता आपल्याला एक तांब्याचा कळश घ्यायचा आहे आणि त्या कळशामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी हे आपल्याला भरून घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला एक चमचाभर काळे तीळ टाकायचे. काळेच तीळ टाकायचे, तुम्हाला ह्याच्यामध्ये पांढरे तीळ वापरता येणार नाही. त्याचबरोबर आपल्याला एक चमचाभर गाईचं कच्चं दूध हे त्या कळशामध्ये टाकायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एक दिवासुद्धा तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही मातीचा दिवा घेऊ शकतात किंवा तुम्ही कणकेपासून दिवा हा तयार करून घ्यायचा आहे. ह्या दिव्यामध्ये आपल्याला 2 वातीची एक वात करून लांब वात टाकायची. त्याचबरोबर तुम्ही तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल ह्या दिव्यामध्ये टाकू शकतात. आणि ह्या वस्तू घेऊन आपल्याला जायचं आपल्या घराजवळ असणाऱ्या पिंपळ वृक्षाजवळ. आपल्या हिंदू धर्मामध्ये पिंपळ वृक्षाला अतिशय पवित्र मानलं जातं, कारण पिंपळ वृक्षामध्ये साक्षात श्रीहरी विष्णूंचा वास असतो. त्यांनी स्वतः त्याला स्वतःचं स्वरूप हे म्हटलेलं आहे. त्याचबरोबर पिंपळ वृक्षामध्ये माता लक्ष्मी आपल्या पितरांचा वास असतो आणि त्याचबरोबर अनेक देवतांचा सुद्धा वास असतो. आणि जर अमावास्या तिथीला आपण हा उपाय केला तर आपल्यावर सर्व देवतांची कृपाही होणार आहे. पिंपळ वृक्षाजवळ गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून तिथे ठेवायचा. दिवा डायरेक्ट जमिनीवर ठेवायचा नाही आहे. तुम्ही फुलांच्या पाकळ्या किंवा तांदळाचं आसन द्यायचं आणि त्यावर हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे. त्यानंतर जे आपण जल घेऊन गेले ते आपल्याला अर्पण करायचं. पण अर्पण करताना आपल्याला एकाच जागेवर अर्पण करायचं नाही आहे, गोलाकारमध्ये आपल्याला ते जल अर्पण करायचं आहे. अर्पण करताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. जल अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला पिंपळ वृक्षाला 11 प्रदक्षिणा मारायच्या. प्रदक्षिणा मारताना सुद्धा तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत करत 11 प्रदक्षिणा ह्या मारायच्या. त्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे प्रार्थना करायची. श्री हरी विष्णू, माता लक्ष्मी आणि आपल्या पूर्वजांना स्मरण करून आपल्याला प्रार्थना करायची की आपल्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, जी विघ्न आहेत, जे दोष आहेत ते दूर होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची प्रगतीही झाली पाहिजे. अशा रीतीने आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची आहे.
अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. ज्येष्ठ अमावास्येच्या दिवशी शनिदेवाच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. जर तुमच्या इथे शनी महाराजांचं मंदिर असेल किंवा मारुतीरायाचं मंदिर असेल तर आवर्जून तिथे जाऊन मारुतीरायांना नारळ हा अर्पण करा. अतिशय छोटे छोटे उपाय आहेत, पण हे उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.